नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
सेवापूर्ती सन्मान सोहळा कैलासवासी मोहनराव देशमुख हायस्कूल, सुजलेगाव, तालुका नायगाव शाळेमध्ये 34 वर्ष यशस्वी सेवा केलेल्या मुख्याध्यापक व्यंकटराव शंकरराव नकाते यांचा आज 31 मे 2024 रोजी सेवापूर्ती सन्मान सोहळा मोठ्या थाटात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी गोदावरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय राजेशजी देशमुख कुंटुरकर साहेब, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे छत्रपती संभाजीनगर शिक्षक संघाचे शिक्षक आमदार माननीय श्री विक्रम वसंतराव काळे होते. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध साहित्यिक माननीय श्री देवीदास फुलारी होते. गोदावरी शिक्षण संस्थेचे सचिव भाऊसाहेब देशमुख गोरठेकर व्यासपीठावर उपस्थित होते. तसेच व्यासपीठावर सूर्याजी पाटील चाडकर, विक्रम देशमुख तळेगावकर, प्राध्यापक संजय पाटील शेळगावकर, मुख्याध्यापक हावगीरराव गोपछडे, सेवानिवृत्त प्राचार्य गंगाधरराव चिवटे, चंद्रशेखर पाटील सावडीकर, सेवानिवृत्त प्राचार्य TM पाटीलसह अनेक मान्यवर व्यासपीठावर विराजमान होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक RK Hokarne sir आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवी व्यंकट आनेराये यांनी केले. मुख्याध्यापक व्यंकटराव नकाते यांच्याविषयी मनोगत शाळेचे विद्यार्थी, माजी विद्यार्थी, गावातील पालक, त्यांचे मित्र आणि व्यासपीठावरील मान्यवर यांनी व्यक्त केले. नकाते सरांवर प्रेम करणारे गावातील पालक, मित्रपरिवार, आजी माजी विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. रात्री 8 वाजता सुप्रसिद्ध हरिभक्त परायण कीर्तनकार चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांचा कीर्तनाचा सोहळा हनुमान मंदिरामध्ये आयोजित करण्यात आला होता. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी नांदेडवरून विशेष प्रतिनिधी शिवाजी पांचाळ तळणीकर, नांदेड.
अरे जरी आपली शाळा असली तर जिल्हा परिषदेची शाळा सुद्धा माझं गाव आहे, ती सुद्धा टिकली पाहिजे आणि दोन्ही शाळा चांगले चालवा, अशा प्रकारचा उपदेश मोठ्या साहेबांचा होता. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून 2013च्या नंतर स्वतंत्र इमारत राहावी असा.
पर्यंत या गोदावरी शिक्षण संस्थेमध्ये चांगल्या विचाराला घेऊन चालणारा एक मुख्य अध्यापक या संस्थेमधून सेवानिवृत्त होत आहे. अनेक मुख्याध्यापक होऊन गेले. मला चांगला आठवतं, कैलासवासी गंगाधररावजी कुंटुरकर साहेब 91 मध्ये त्यांच्याकडे भेटायला जायचं म्हटलं तर काळेसाहेब चांगले चांगल्यांची घाम गाळायची, पाणी पाणी व्हायचं त्यांना भेटायला जायचं म्हटलं. पण नकाते सरांना मी पाहिलं त्या काळामध्ये देखील साहेबांसोबत चर्चा करताना, कारण साहेब त्यांना पाठबळ देत होते हे बऱ्याचदा मी पाहिलं.
या ठिकाणी फुलारे सरांनी सांगितलं, क्रांतिकारक गाव सुजले गाव आहे. सरांना सांगू इच्छितो, हे मोबाईल अपडेट आता झालेला आहे. या गावामध्ये संस्थेच्या माध्यमातून अमेरिकेवरनं देखील फंड झालेले आहे. आज नाही, 25-30 वर्षापूर्वी. बरोबर आहे ना जाधव साहेब? बरोबर आहे ना? आणि अशा गावामध्ये संस्था चालवणं फार कठीण परिस्थिती होती. सरांनी सांगितलं, कारण सेवा निवृत्त होत असताना की बाबा सगळ्यांनीच मला घेऊन चालले. सुजलेगाव हे चतुर्गाव, या गावामध्ये शाळा चालवणं म्हणजे खूप कठीण गोष्ट.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.